कृपा दृष्टी त्या ठिकाणी रावणावरती टाकलेले आहे आणि रावण महाराज त्या ठिकाणी तपश्चर्याला बसलेले आहे. भगवान भोले बाबांनी आवाज दिला, हे हे महाप्राज्ञो. आवाज ऐकला भोले बाबांना श्री रावणाने. आणि रावणाने पाहिलं तर डोळे उघडले तर भगवान भोले बाबा आहे. रावण त्या ठिकाणी उठून उभा राहिलेला आहे आणि भगवान भोले बाबा प्रगट झालेले दिसले. त्या ठिकाणी त्यांच्या समोर गेले, गुडघा टेकून साष्टांग दंडवत प्रणिपात त्या ठिकाणी भगवान भोले बाबाला रावण महाराजांनी घातलेला आहे. आणि भगवान भोले बाबा म्हणताय, किम कारणम, कशामुळे तपश्चर्या करता आहात? उभा राहिले रावण महाराज आणि सांगतात, हे उमापती महादेवा, सर्व देवांचे आधिदेवा, मी आतापर्यंत जेवढं साम्राज्य कमवलंय, आतापर्यंत जे 33 कोटी देवांची प्रचिती मी स्वतः घेतलेले, माझ्याकडे सगळे देव आहात, पण मला सगळ्या देवात प्रिय जर कोण असेल तर तुम्ही माझे आवडते देव आहात. मला तपश्चर्या कशामुळे करावं लागली हे तुम्हाला ज्ञातच आहे, पण माझ्या आईला तुमची आराधना करण्याकरता लांब जावं लागतंय, तर माझ्या आईला तुमची पूजा करायची आहे आणि तुमचं आत्मलिंग त्यासाठी मला पाहिजे, त्यासाठी मला हवंय आणि त्यासाठी मी आराधना केलेली आहे. भोले बाबांनी सांगितलं, मी तुम्हाला आत्मलिंग देणार नाही, कारण आत्मलिंग मिळवण्यासाठी तुम्हाला आणखीन तपश्चर्या करावं लागेल. त्यांनी सांगितलं, देवा मी तुमची आणखीन तपश्चर्या करण्याकरता तयार आहे, पण मला मात्र आता आत्मलिंग हवंय, मला अन्य काही नको आहे. भगवान भोले बाबा प्रसन्न झाले. भगवान भोले बाबा प्रसन्न झालेले आहे आणि सांगितलं, रावण महाराज तुमची इच्छा पूर्ण होईल. तथास्तु म्हटले आणि आत्मलिंग महाराज ते भगवान भोले बाबानं महादेवाला दिलेलं आहे. इकडे या चतुर महाराज. भगवान भोले बाबा रावण महाराजांना आपलं स्वतःच आत्मलिंग देत आहे. उमापती महादेव की, उमापती महादेव की, उमापती महादेव की जय. भगवान भोले बाबांनी सांगितलं, रावण महाराज तुम्ही आत्मलिंग नेताय.
खरं आहे, पण तुम्हाला सांगतो, हे जर आत्मलिंग तुम्हाला तुमच्या घरापर्यंत न्यायचं असेल तर ते आत्मलिंग जाण्याकरता तुम्हाला आकाश मार्गाने प्रवास नाही करता येणार. तुम्हाला पैदळी चालत जावं लागणार आहे. आणि जर का हे आत्मलिंग तुम्ही कधी मध्ये टेकलं तर हे आत्मलिंग पुन्हा तुम्हाला उचलता येणार नाही. म्हणून मध्ये आत्मलिंग टेकायचं नाही. जिथं तुम्ही याला टेकवाल हे त्याच ठिकाणी राहणार आहे. म्हणून रावण महाराज निघालेले आहे. भोले बाबा आपल्या घरी जाण्याकरता निघालेले आहे. मग रावण महाराज पैदळी जाण्याकरता निघालेले आहे. रावण महाराज पैदळी चाललेले आहे कैलास पर्वतावरतून. इकडे थांबा, इकडे भोले बाबा.
इकडे बसा.
विश्रवू द्या तसे बरं का, बदलू नका. सगळे लोकांना नंतर पाहायला आहे की नाही? रावण महाराज आपला प्रवास करताय. मनामध्ये विचार आहे, आनंद.